नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. अनंत चतुर्थीला अनंताचा धागा हातामध्ये बांधा, धनप्राप्तीचे योग जुळून येईल. चोवीस तासात घरातील इडापिडा, नजर बाधा संपेल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला अनंत चतुर्दशी साजरी केली जाते. हिंदू धर्मात अनंत चतुर्थीला खूप असं महत्त्व आहे. या व्रतामध्ये भगवान विष्णूंच्या शाश्वत रूपाची पूजा केली जाते. या दिवशी अनंत भगवान विष्णूंची पूजा केल्यानंतर हातावर अनंत सूत्र म्हणजे अनंताचा धागा हा बांधला जातो. हिंदू धर्मात अनंत चतुर्थीला महत्त्व दिलेले आहे. या तिथीत भगवान विष्णूंच्या अनंत रूपांची पूजा करण्याची परंपरा देखील आहे आणि म्हणून तिला अनंत चतुर्दशी म्हटलं जातं. या दिवशी अनेक ठिकाणी याला याला चौदस असेही म्हणतात. या व्रतामध्ये भगवान विष्णूंच्या शाश्वत रूपाची पूजा केली जाते. या दिवशी अनंताची पूजा केल्यानंतर हातावर अनंत सूत्र बांधले जाते. हिंदू पंचांगानुसार अनंत चतुर्दशी हा सण दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशीला साजरा केला जातो. या दिवशी गणपती विसर्जन केले जाते. यासोबत भगवान विष्णूंच्या पूजेसहित ही तिथी विशेष मानली जाते. यावेळी सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी व्रत पाळण्यात येणार आहे. या व्रताची सुरुवात महाभारत काळात झाल्याने मानली जाते. तर अनंत चतुर्थी शुभ मुहूर्त आपण बघूया. यंदा अनंत चतुर्थी सतरा सप्टेंबर रोजी आहे. याला चौदस असेही म्हटले जाते. अनंत चतुर्दशी तिथीची सुरुवात सोळा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी सुरू होईल आणि सतरा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी संपेल. या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. या दिवशी अनंत सूत्र या दिवशी अनंत सूत्राला पिवळ्या धाग्याने चौदा गाठी बांधल्या जातात. अनंत चतुर्थीचे महत्त्व म्हणजे अनंत चतुर्थीला अनंत चौदस असेही म्हणतात. या व्रतामध्ये भगवान विष्णूंच्या शाश्वत रूपाची पूजा केली जाते. या दिवशी अनंताची पूजा केल्यानंतर हातावर अनंत सूत्र बांधले जाते. हे कापूस किंवा रेशमीचे बांधले जातात आणि त्याला चौदा गाठी असतात. त्या दिवशी होणाऱ्या गणेश विसर्जनामुळे या उत्सवाचे महत्त्व अधिक वाढते. भारतातील अनेक राज्यांमध्ये हा सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. पौराणिक मान्यतेनुसार सृष्टीच्या प्रारंभी अनंत परमात्म्याने ताल, अटल, विठ्ठल, सुतल, तलताल, रसाताल, पाल पातल, भू, भुवन, स्वाहा, जना, तप, सत्य, महा असे चौदा जण निर्माण केले होते. या जगाची दे या जगाची देखभाल आणि रक्षण करण्यासाठी ते चौदा रूपांचे प्रकट झाले, ज्यामुळे अनंत प्रकट झाले असे म्हणतात. म्हणून अनंत चतुर्दशी हा भगवान विष्णूंचा दिवस मानला जातो. या दिवशी भगवान सहस्रनाम आपण भगवानचं जे विष्णू सहस्रनाम आहे त्याचे पठण केल्यास सर्व मनोकामना हे पूर्ण होतात. तर महाभारतात असं म्हटलं गेलं आहे की महाभारत काळापासून सुरुवात झालेली आहे. महाभारताच्या कथेनुसार कौरवांनी कपटाने पांडवांच्या जुगारावर पराभव केला तेव्हा पांडवांना आपले राज्य सोडून वनवासात जावे लागले. या काळात पांडवांचे खूप हाल झाले. एके दिवशी भगवान श्रीकृष्ण पांडवांना भेटण्यासाठी वनात आले आणि भगवान श्रीकृष्णांना पाहून युधिष्ठिर म्हणाले, हे अधुसूर, या दुःखातून बाहेर पडून राज्य परत मिळण्याचा उपाय सांग. श्रीकृष्ण म्हणाले, हे युधिष्ठिर, अनंत भगवंताचे व्रत पद्धतशीरपणे पाळल्याने त्यामुळे सर्व संकटे दुःख दूर होतील आणि तुमचे हरवलेले राज्य तुम्हाला परत मिळेल. या युधिष्ठिराने विचारले, अनंत देव देव कोण आहेत? त्याला उत्तर देताना श्रीकृष्ण म्हणाले की हे भगवान विष्णूंचे रूप आहे. चातुर्मासात भगवान विष्णू शेषनागाच्या शय्येवर चिरनिद्रात असतात. श्रीकृष्णांच्या ज्ञानेवरून युधिष्ठिराने आपल्या परिवारासह अनंत उपवास केला. यामुळे महाभारताच्या युद्धात पांडवांचा विजय झाला आणि त्यांचे दीर्घकाळ राज्य गेले आणि अनंत भगवंताची आराधना करून त्यांचे सर्व संकटे संपली. तर त्यासाठी अनंत चतुर्दशीला अनंताचा धागा हा आपल्याला हातामध्ये बांधायचा आहे. अनंताचा धागा हातामध्ये कसा बांधावा, अनंताचा धागा हातामध्ये का बांधावा ते आता आपण बघूया. तर अनंताचा धागा हा आपल्याला हातामध्ये बांधायचा आहे आणि हातामध्ये बांधल्यामुळे आपली इच्छा पूर्ण होती. आपल्याला जे काही धनप्राप्ती संदर्भात अडचणी आहे किंवा आपल्याला कोणत्या अडचणी आहे त्या अडचणींना सामोरे जाता जाता आपले सर्व संकट येतात, घरात इडापिडा येतात, नजरबाधा येतात, तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला हा धागा हातामध्ये बांधायचा आहे. तर असं म्हटलं जातं, अनंत चतुर्दशीला भगवान श्री हरी विष्णूंचा उपवास केल्यास कामात यश मिळते. अनंत रूपाची पूजा केल्यानंतर हातावर अनंताचा धागा बांधल्याने खूप फायदे होतात. यासाठी सर्वात पहिला कच्चा धागा हळदीमध्ये भिजवून चौदा गाठी आपल्याला त्याला बांधायच्या आहे. प्रत्येक गाठ बांधताना भगवान विष्णूंचे नाव घ्यावे. त्यानंतर हा धागा कच्च्या गाईच्या दुधात बुडवून ओम अनंताय नमः या मंत्राचा जप करून भगवान विष्णूंची पूजा करावी. पूजेनंतर पुरुषांनी ह्या अनंताचा धागा त्यांच्या उजव्या हातात आणि महिलांनी डाव्या हातात बांधावे. आणि रेडीमेड अनंताचा धागा मार्केटमध्ये उपलब्ध आहे, जिथे पूजेचे साहित्य मिळतं ते तिथे उपलब्ध असतात. जर तुम्हाला अनंताचा धागा स्वतःला बनवता येत नसेल तर तुम्ही तो मार्केटमधून विकत आणू शकतात. जर तुम्हाला अनंताचा धागा तुमच्या हातावर बांधता येत नसेल तर तुम्ही ते गाठीही बांधू शकतात. अनंताचा धाग्याचे प्रत्येक गाठ देवाच्या वेगवेगळ्या नावाने प्रसिद्ध प्रतिनिधित्व करते, त्यामुळे आपल्याला हा धागा बांधायचा आहे. तुम्ही हा धागा हातामध्ये बांधल्यानंतर आपल्याला कोणत्या गोष्टी टाळायच्या आहे तर अनंताचा धागा बांधल्यानंतर चौदा दिवस मांसाहार करायचं नाही, ब्रह्मचार्याचे पालन करायचे आहे. अनंताचा धागा बांधल्यानंतर मनात वाईट विचार आणू नका. या दिवसामध्ये कोणाशी खोटे बोलू नका, मोठ्या लोकांना किंवा इतर कोणाचाही अपमान करू नका. असे मानले जाते की विविध धा आपण हा धागा हातामध्ये बांधला तर विधीने बांधलेला अश्वत्थ धागा प्रत्येक इच्छा पूर्ण करतो. त्यामुळे प्रत्येकाने प्रत्येकाला सुख समृद्धी देखील मिळते. त्यासाठी आपल्याला हा अनंताचा धागा हातामध्ये बांधायचा आहे. जी काही आपल्याला इडापिडा लागलेली आहे, घरामध्ये नजरबाधा आहे किंवा तुम्हाला नजरदोष लागलेला आहे, धनप्राप्ती संदर्भात अडचणी येत असतील तर त्या दूर होतील आणि सर्व अडचणी संकटे संपतील, घरातील इडापिडा जाईल आणि नजरबाधा लागलेली असेल ती देखील दूर होईल. त्यासाठी आपल्याला अनंत चतुर्थीला अनंताचा हा धागा हातामध्ये नक्की बांधायचा आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.